हाय, हॅलो, नमस्कार. MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss Marathi पाचची लय भारी बातमी फक्त तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. जर अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेट तुम्हाला हव्या असतील तर माझ्या या MT Media चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या बातम्या सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगाने फिरत आहेत. त्यातूनच माझ्या हाती आलेल्या बातमीनुसार बिग बॉसच्या मेकर्सनी दोन अभिनेत्यांना अप्रोच केलेला आहे. हे दोन अभिनेते तुमचे फेवरेट नक्कीच असू शकतात. कोण आहेत ते दोन अभिनेते, चला जाणून घेऊयात. त्यातील पहिला अभिनेता आहे विवेक सांगळे. याला आपण कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेत पाहिलेलं आहे. आणि दुसरा अभिनेता आहे चेतन वडनेरे. याला आपण स्टार प्रवाहावरील ठिपक्यांची रांगोळी या मालिकेमध्ये पाहिलेलं आहे. या दोन अभिनेत्यांना बिग बॉसच्या मेकर्सनी अप्रोच केल्याची बातमी समोर येते. आता हे दोघं घरामध्ये आले तर त्यांना पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. तुमचं काय मत आहे मित्रांनो विवेक सांगळे आणि चेतन वडनेरे यांच्याविषयी मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.